एक झोलाछाप डॉक्टर आहे, एकशे पंचवीस किडन्या त्यानं विकलेल्या होत्या, पन्नासपेक्षा जास्त खून त्यानं केलेले होते आणि ह्या ज्या डेड बॉडी आहेत त्या डेड बॉडी त्यानं मगरींना खायला घातलेल्या होत्या. याला सात वेळा जन्मठेप झालेली आहे, एकदा फाशीची शिक्षा सुनावलेली आहे, दोन वेळा पेरोलच्या नावाखाली हा पळून गेलेला होता, तीन वेळा त्याला अटक करण्यात आलेली होती. एक अत्यंत भयंकर, अत्यंत खतरनाक अशा पद्धतीचा होता हा डॉक्टर डेथ. ही कहाणी आहे आयुर्वेदिक डॉक्टर डॉक्टर डेथ म्हणजे सिरियल किलर बनलेल्या Devendra Sharma नावाच्या एका राक्षसाची. साल होतं दोन हजार चोवीस. दिल्ली पोलिसांना त्यांचं जे पथक आहे त्या पथकाला एका शातीर अपराध्याचा शोध घ्यायचा होता. त्याचं नाव होतं अर्थातच Devendra Sharma. याच्यावरती गंभीर आरोप करण्यात आलेले होते आणि तो पाठीमागच्या काही वर्षापासून जेलमध्ये होता आणि जेलमध्ये असतानाच तीन महिन्यांची त्याला पेरोलची सुटका मिळालेली होती. आता हा देवेंद्र हा Devendra Sharma जो आहे तो नऊ जून दोन हजार तेवीसला त्याला पेरोल मिळतो आणि त तीन महिन्यानंतर म्हणजे ऑगस्ट दोन हजार तेवीसला त्याला तिहाड जेलमध्ये यायचं होतं. आता ऑगस्ट महिना आला, तारीख उलटून गेली, देवेंद्र काय आला नाही, परतला नाही आणि तो पोलिसांच्या हातावरती तुरी वगैरे देऊन फरार झालेला होता. आता पेरोलवरती सुटला, त्यानंतर तो फरार झाला, हे काय नवीन नव्हतं. याच्या अगोदरसुद्धा दोन वेळा हा पळून गेलेला होता आणि त्याला पोलिसांनी पकडलेलं होतं. आता एकदा पळून गेला, दोनदा पळून गेला तरीसुद्धा त्याला पेरोल मिळालेला होता. आता ऑगस्ट दोन हजार तेवीसपासून परत दिल्ली पोलीस त्याच्या मागावरती होते, पथक त्याचा शोध घेत होते. जवळजवळ आता सहा महिने उलटत आलेली होती आणि हा देवेंद्र जो आहे तो कोणाच्या हाती लागत नव्हता, पोलिसांच्या हाती लागत नव्हता. पोलिसांनी त्याचे जुने जे अड्डे होते ते अड्डे शोधले. दिल्ली, अलीगड, जयपूर, आग्रा, प्रयागराज या ठिकाणी पोलीस जाऊन आले. खबऱ्यांना ॲक्टिव्ह केलेलं होतं, पण कोणताही ठोस पुरावा सापडलेला नव्हता. आणि या सगळ्या शोध मोहिमेमध्ये दिल्ली पोलिसांना अशी माहिती मिळाली की हा Devendra Sharma हा जो व्यक्ती आहे तो पेरोलवर सुटल्यानंतर राजस्थानमधील दौसा जिल्ह्यामधील रामेश्वरम धाम या ठिकाणच्या आश्रमामध्ये आहे. आता पोलिसांनी मग आता त्यांना कळलं की तो तिथं आहे, त्यानंतर शोध घ्यायला सुरुवात केली. त्यावेळेस हा प्राणी त्या ठिकाणी पुजाऱ्याच्या वेशामध्ये आहे असं समजलं होतं आणि त्या पुजाऱ्याचं नाव होतं संत दयादास महाराज. आता या महाराजांनी प्रवचन सुरू केलेलं होतं, मंत्रतंत्र वगैरे तो करत होता, भक्तांना त्यानं वेड लावलेलं होतं आणि हा सिरियल किलर आहे असा पोलिसांना संशय होता. संशय तर होता, त्यामुळे पोलिसांनी आता डायरेक्ट जर पोलीस गेले आणि त्याच्यावर जर धाड टाकली तर उद्या जर तो नसला तर प्रॉब्लेम येईल. त्याच्यामुळे मग पोलिसांनी काही आठवडे, काही महिने त्या आश्रमाच्या जवळच तळ ठोकला. त्यानंतर वेशभूषा करून, वेश वेगळं वेषांतर करून पोलीस त्या ठिकाणी जायला लागले आणि आता पोलिसांना तसा संशय होता.
आणि पोलीस काही थेट त्याच्यावरती हात टाकू शकत नव्हते, कारण सगळे त्याला बाबा बाबा म्हणायचे, त्याचं दर्शन घ्यायचे आणि हा जर दुसराच कोणीतरी निघाला तर मग पोलिसांवर नामुष्कीची वेळ येणार. त्याच्यामुळे मग तळ ठोकलेला होता, बाबांवरती लक्ष ठेवून होते, त्याच्या हालचालींवरती बारीक लक्ष होतं. आता हा पुजारी बाबा आणि हा शर्मा जो आहे यांचं नाकीडोळी वगैरे थोडंसं साम्य दिसत होतं. पण आता समाजामध्ये अशी माणसं बरीच असतात की जी थोडीफार दिसायला सारखी असतात, पण ती तीच असतात असं नाही. आता सहा महिने नऊ महिने लक्ष ठेवलं, काही काळ लक्ष ठेवलं आणि त्यावेळेस पोलिसांचा संशय दृढ झालेला होता की हाच बाबा तो आहे. आणि एकदा काय झालं, या Devendra शर्मा याच्या पत्नीचा फोन आला. बाबाच्या त्या फोन कॉलवरती पोलिसांनी फोन ठेवलं, म्हणजे लक्ष ठेवलेलं होतं, नजर ठेवलेली होती. दोन हजार चोवीसमध्ये म्हणजे दोन हजार चोवीसच्या अखेरीस त्याची पत्नी जी आहे शिखा, तिच्या फोनवरून एका तरुणाला फोन येतो आणि त्यानंतर मग पोलीस पाहतात तर त्या तरुणाचं म्हणजे तो वेगळाच कुठला तरी तरुण होता, पण तरी पण पोलीस ह्या हा जो क्लू मिळाला तर तो क्लू काही इग्नोर करत नाहीत. आणि त्यानंतर मग त्यांना कळतं की राजस्थानच्या बंदीकुई या ठिकाणावरून अनोळखी नंबरवरून फोन आलेला आहे आणि त्या अनोळखी नंबर त्याच्या शोधामध्ये गेले. त्यावेळेस वीस एकवीस वर्षाचा तो तरुण होता आणि मग याला का कॉल केला, त्यावेळेस त्यानं सांगितलं की त्यानं कॉल केलेला नव्हता, तर जे महाराज आहेत तर त्या महाराजांनी म्हणजे दयादास महाराज वगैरे जे संत आहेत त्या संतांनी फोन केलेला होता. आता मात्र पोलिसांना खात्री पटली की हा बाबा हाच आहे. आणि त्यानंतर मग पोलीस बनावट भक्त बनून तिथं पोहोचले आणि त्याला ताब्यात घेतलं, अटक केली. आणि अटक केल्यानंतर त्यानंतर मग त्यानं आता ऑलरेडी त्यानं त्याची कबुली दिलेली होती की बाबा असा असा विषय आहे आणि नंतर त्याचा सगळा भांडा उघड झालेला होता. म्हणजे तो तुरुंगातनं बाहेर यायचा, पेरोल घ्यायचा आणि त्याच्यानंतर तो फरार व्हायचा. आणि चोवीस महिने तो एखाद्या पवित्र पुरुषाप्रमाणे तो राहत होता. भगवी वस्त्र घातलेली होती आणि श्लोक वगैरे तो म्हणत होता. बऱ्याच वेळा त्याला ते श्लोक जमत नसायचे, पण त्याच्यामध्येच काहीतरी तोंडामध्ये बडबड बडबड असं काहीतरी करायचा, जेणेकरून लोकांना वाटलं पाहिजे की हा किती ज्ञानी माणूस आहे. तर अशा पद्धतीनं सगळं होतं. कोणाची नजर आपल्यावर पडणार नाही याचीसुद्धा त्यानं काळजी घेतलेली होती. पण शेवटी पोलिसांनी त्याला अटक केलेली होती आणि आता त्याचा आता मला वाटतं इथून पुढं त्याला पेरोल मिळेल अशी शक्यता फार कमी होती. दोन हजार वीसमध्ये सुद्धा त्याला वीस दिवसाचा पेरोल मिळालेला होता आणि त्यानंतर वीस दिवसांनी तो गायब होतो. नंतर सात महिन्याहून अधिक काळ तो गायब राहिला आणि सात महिन्यानंतर अखेर दिल्ली पोलिसांनी त्याला दिल्लीमधूनच पकडलेलं होतं. दोन हजार वीस पूर्वीसुद्धा त्याला परत एकदा पेरोल मिळालेला होता आणि त्यानं त्याच्यामध्ये पण त्यानं आत्मसमर्पण करण्याच्या ऐवजी तो फरार झाला होता. म्हणजे सोळा वर्ष तो जेलमध्ये होता, त्याच्यामध्ये तीनदा तो पळून गेलेला होता. आणि आश्चर्याची गोष्ट म्हणजे त्याच्यावरती एक नाही, दोन नाही, तीन नाही, एकोणीसशे अठ्ठ्याण्णव ते दोन हजार चार या काळामध्ये पन्नासपेक्षा जास्त हत्येचे त्याच्यावरती गुन्हे आहेत किंवा त्याच्यावरती आरोप आहेत.
आणि सव्वाशेपेक्षा जास्त त्यानं बेकायदेशीर किडण्यांचं प्रत्यारोपण केलेलं होतं. काळ्या बाजारामध्ये यानं टॅक्सी विकलेल्या होत्या आणि टॅक्सी चालकांनासुद्धा त्यानं मारलेलं होतं. आणि इतकं असूनसुद्धा आता त्याला पेरोलवरती का सोडलं जात होतं हे कोडं होतं, पण असो आता तो भाग वेगळा आहे. तर आता हा बाबा एवढा खतरनाक बाबा होता, यानं नक्की काय केलं होतं, कसं केलं होतं, आता हे आपण जाणून घेऊ. आणि हे सुरुवात करू आपण त्याच्या ह्या दलिंदर माणसाच्या बालपणापासून. तर हा जो प्राणी आहे तो प्राणी उत्तर प्रदेशमधील अलीगड या ठिकाणी जन्माला आलेला होता आणि एकोणीसशे चौऱ्याऐंशीमध्ये यानं बिहारमधून आयुर्वेदिक औषध आणि शस्त्रक्रिया याच्यावरती त्यानं पदवी घेतली होती. त्यानं त्याची बी ए एम एसची पदवी त्याला मिळालेली होती आणि तो आयुर्वेदिक डॉक्टर बनलेला होता. आता पदवी मिळाल्यानंतर त्यानं काही काळ प्रॅक्टिस वगैरे केली होती आणि नंतर आता त्याचं घर होतं उत्तर प्रदेशमधलं, हा डॉक्टर बनला होता बिहारमध्ये आणि त्यानं प्रॅक्टिस सुरू केली राजस्थानच्या बांदिकुई या भागामध्ये. आता या ठिकाणी त्यानं जनता क्लिनिक सुरू केलं, तिथं प्रॅक्टिस चालू केलेली होती आणि एक वैदू म्हणून त्या ठिकाणी दवाखाना त्यानं थाटला. त्यानंतर मग त्या ठिकाणी काही लोकं यायला लागले आणि याच्यामध्येच त्या ठिकाणी एक तरुणी यायची, तिचं नाव होतं शिखा. मग आता ह्यानं तिच्याबरोबर ती जवळीक साधली आणि त्यानंतर दोघांनीही लग्न केले आणि नंतर संसार वगैरे सुरू झाला. नंतर त्यांच्यामध्ये काहीतरी वाद झाला, ते नंतर वेगळे राहायला लागले होते. पण यानं जवळजवळ आठ दहा वर्ष त्या ठिकाणी काम केलेलं होतं आणि त्याच्यामधूनही त्यानं पैसा मिळवलेला होता. पण त्याला अजून पैसा मिळवायचा होता, जास्त पैसा मिळवायचा होता आणि म्हणून त्यानं काय केलं, त्याच्याकडचा जो पैसा होता तो पैसा गॅस डीलरशिपसाठी ती योजना होती त्याच्यामध्ये त्यानं गुंतवला होता. त्याच्यामध्ये त्यानं जवळजवळ अकरा लाख रुपये त्याच्यात टाकले होते. पण नंतर त्याच्या लक्षात आलं की कुणीतरी आपल्याला चुना लावलेला आहे आणि त्याला ते त्याचे ते अकरा लाख रुपये तिथं बुडालेले होते. आता अकरा लाख रुपये त्याचे बुडाले होते. त्यानं नंतर मग बनावट गॅस एजन्सी चालू केली आणि तिथं त्याच्यातनं पैसा मिळवायला त्यानं सुरुवात केली. म्हणजे गॅस एजन्सीमध्ये सुद्धा त्यानं फ्रॉड केलेला होता. पण आता आर्थिक फटका बसला, त्याच्यानंतर पुन्हा गॅस एजन्सी अशा पद्धतीनं बंद पडली. नंतर पुन्हा त्यानं ती दोन नंबरची गॅस एजन्सी चालू केलेली होती आणि या सगळ्यांमधून मग त्याला आता पैशाची गरज होती, याच्यातनं बाहेर पडायचं होतं. त्यानं क्लिनिककडे पण परत लक्ष दिलं होतं. पण नंतर काय होतं, एखादा गोष्ट जर म्हणजे बिघडली तर बिघडली की बिघडतच जाते आणि त्याच्यामुळे आता त्याला पैशाची गरज होती. मग पैशाची गरज कशी भागवायची म्हणून यानं गुन्हेगारीचा रस्ता निवडलेला होता आणि त्या पद्धतीनं त्यानं पैसा मिळवायला सुरुवात केली. त्यानं बनावट किडनीचं म्हणजे किडण्या विकायचं काम, लोकांच्या किडण्या गपचूप काढायच्या, लोकांना काहीतरी करायचं, फसवायचं आणि त्यांच्याकडून किडण्या काढायच्या, असं त्यानं एकोणीसशे चौऱ्याण्णव ते दोन हजार चार या जवळजवळ दहा वर्षामध्ये सव्वाशेपेक्षा जास्त किडण्या त्यानं अशा पद्धतीनं विकलेल्या होत्या. लोकांना त्यानं फसवलेलं होतं आणि याच्यामधून त्यानं प्रत्येक किडनीच्या बरोबरती त्याला पाच ते सात लाख रुपये मिळत असायचे आणि दहा वर्ष हा त्याचा गोरखधंदा चाललेला होता.
आता दोन हजार चारमध्ये तो पोलिसांच्या नजरेमध्ये आलेला होता, त्याच्यावरती गुन्हेसुद्धा दाखल झालेले होते आणि त्याच्याविरुद्ध मग दिल्ली, राजस्थान, हरियाणा या ठिकाणच्या विविध भागामध्ये पोलीस स्टेशनमध्ये गुन्हे दाखल झालेले होते. आणि आता ह्याचं हे किडनी रॅकेट जे आहे ते काही काळ चाललं आणि त्याच्यानंतर मग काही काही काळानंतर ते बंद पडलेलं होतं, याची बाब समोर आलेली होती. त्यानंतर मग हे सगळं बंद झाल्यानंतर मग त्यांना आता काय करायचं नक्की, कसं आता इथून पुढे दोन नंबरने कसं पैसा मिळवायचा, मग त्यांनी प्लॅन असा केला की जे जे ड्रायव्हर असतात किंवा ट्रक ड्रायव्हर असतात, टॅक्सी ड्रायव्हर असतात, तर त्यांच्या हत्या करायच्या हत्या करायच्या आणि त्यांची टॅक्सी, त्यांचा ट्रक जो आहे तो उत्तर प्रदेशच्या काळ्या बाजारामध्ये विकायचा आणि या ठिकाणी त्यांना प्रत्येक वाहनासाठी वीस ते पंचवीस हजार रुपये मिळायचे आणि त्याचबरोबर ते ज्यांना मारलेलं आहे त्यांच्या पण किडण्या काढायच्या वगैरे वगैरे अशा पद्धतीने हे सगळं सुरू झालेलं होतं. आता दोन हजार चारमध्ये राजस्थानमधील जयपूर या ठिकाणी एक टॅक्सी चालक आहे, त्या चालकाच्या हत्येप्रकरणी याच्यावरती गुन्हा दाखल झालेला होता आणि त्याचा शोध चाललेला होता. अखेर शेवटी दोन हजार चारमध्ये या याला पोलिसांनी पहिल्यांदा अटक केली होती आणि त्या किडनी रॅ रॅकेटमध्ये तो सहभागी होता, याच्यामुळे पण त्याला पकडलेलं होतं. आता हे होत नाही तोवरच हरियाणामधलं गुडगाव या ठिकाणी त्याला त्याच्यावरती दुसरा गुन्हा दाखल झालेला होता आणि त्याच्यानंतर या केसमध्ये त्याला जन्मठेपेची शिक्षा सुनावली होती. एका प्रकरणामध्ये गुरुग्राम न्यायालयानं त्याला मृत्यूदंडाची शिक्षा सुनावलेली होती. दोन हजार सातमध्ये शर्मा आणि त्याच्या दोन साथीदारांना फरीदाबाद या ठिकाणचा कमल सिंग नावाचा टॅक्सी ड्रायव्हर आहे तर त्याच्या हत्येप्रकरणी दोषी ठरवलेलं होतं आणि एकंदरीत देवेंद्र शर्मावरती एकवीस टॅक्सी चालकांच्या हत्येचा आरोप करण्यात आला होता. चौदा मे दोन हजार आठपासून गुडगाव न्यायालयानं त्या म्हणजे चौदा मे दोन हजार आठला गुडगाव न्यायालयानं नरेश वर्मा नावाचा एक टॅक्सी चालक होता त्याच्या हत्येप्रकरणी पुन्हा एकदा मृत्यूदंडाची याला शिक्षा सुनावलेली होती आणि अशा पद्धतीनं यानं अनेक लोकांना संपवलेलं होतं आणि जवळजवळ पन्नासपेक्षा जास्त यानं हत्या केलेल्या होत्या हे नंतर त्यानं कबूल केलं होतं. पण सहा सात प्रकरणामध्येच त्याला दोषी ठरवण्यात आलं होतं आणि त्यानं ज्या ज्या व्यक्तीची हत्या केली होती त्याचा बहुतेक कुणाचा मृतदेह सापडलेला नव्हता, कधीच सापडला नव्हता. आणि याचं याची चर्चा होती की असं यानं काय केलं होतं, पन्नास लोकांना मारलं होतं, विल्हेवाट कशी लावली होती आणि याचा तपास कसा झाला होता, तो जाळ्यामध्ये कसा अडकला होता आणि आता तो कुठं आहे, तुरुंगात आहे की जेलच्या बाहेर आहे, हे सगळं त्यानं कसं केलं होतं आणि का केलं होतं, का केलं होतं ऑलरेडी आपण पाहिलेलं आहे. तर अगोदर त्यानं अवैध किडनी ट्रान्सप्लांटचं सुरू केलं होतं, त्याच्यानंतर टॅक्सी ड्रायव्हरला त्यानं निशाणा बनवलेलं होतं आणि उत्तर प्रदेशमधील टॅक्सी ड्रायव्हरांना तो निशाणा बनवायचा. दोन हजार दोन ते दोन हजार चार या काळामध्ये यानं नवीन पद्धतीनं गुन्हा करायला सुरुवात केली होती. तर त्याचे साथीदार जे आहेत ते साथीदार आणि त्याचे जे मित्र होते त्याच्याबरोबर गुन्ह्यामध्ये सामील असायचे, तर ते या ड्रायव्हरला किंवा टॅक्सीला भाड्यानं घ्यायचे आणि ते नकली नकलीच असायचं, खोटं खोटं असायचं आणि मग वाटेत जात असताना हे दोन तीन जण असायचे, तो ड्रायव्हर एकटा असायचा. त्यानंतर मग जात असताना मग ते त्याला तिथं पकडायचे, त्याला मारून टाकायचे. मारल्यानंतर मग त्याचे जे अवयव आहेत ते अवयवसुद्धा ते काढायचे, किडण्या वगैरे असेल त्या विकायचे आणि त्याच्यानंतर त्याची जी गाडी आहे ती गाडीसुद्धा भंगारामध्ये विकायचे, त्याचे पार्ट करायचे, ते विकायचे. अशा पद्धतीने यांनी मारलं होतं. म्हणजे ह्या हत्या त्याच्या कधी उघड झाल्या नाहीत, कारण त्यानं त्याचं एकदम भयंकर असा प्लॅन प्लॅन केलेला होता. उत्तर प्रदेशमधलं कासगंज शहर आहे, त्या ठिकाणचं नादराई पूल आहे, तर याला झाला पूल असं सुद्धा म्हणतात किंवा झाला पूल असंही म्हणतात. तर हा जो पूल आहे तो गंगा कालवा आणि काली नदी याच्यावरती बांधलेला आहे. तर या नदीमध्ये असंख्य मगरी आहे. देशामध्ये सगळ्यात जास्त मगरी या ठिकाणी सापडतात आणि त्यामुळे एकशे तीस वर्षापेक्षा जास्त जुना हा पूल आहे आणि त्याचाच फायदा यानं घेतलेला होता. आणि ज्या ज्या व्यक्तींना त्यानं मारलं त्या त्या व्यक्तींना त्यानं त्याच्यामध्ये टाकलेलं होतं आणि त्याच्यामुळे मगरींनी त्या डेड बॉडी ज्या आहेत त्या सगळ्या खाल्लेल्या होत्या आणि त्यामुळे कोणतीही डेड बॉडी सापडली नव्हती. चुकून काही डेड बॉडी सापडल्या आणि त्याच्यामुळे त्याला शिक्षा झालेली होती. आता ह्या सगळ्याचा आरोप त्याच्यावरती होतो. एक एक करत तो एक वेळ अशी येते की त्याला म्हणजे एक मा एकाला मारलं, दोनला मारलं, तीनला मारलं, चारला मारलं, नंतर कितीला मारलं माहीत नाही. पन्नासपेक्षा जास्त झाल्यानंतर त्याच्या लक्षातही नाही की आपण किती लोकांना मारलंय, पण मारलंय एवढं मात्र आहे. आणि त्याच्यामुळे मग त्यानं आता सोळा वर्ष तुरुंगवास भोगलेला होता, नंतर त्याला तिहाड जेलमध्ये तो आता शिक्षा भोगत होता. अशा पद्धतीचा हा सिरियल किलर होता. म्हणजे लोकांना फसवणं, लोकांना मारणं आणि तरीही त्याला पेरोल मिळत होता, तरीही तो बाहेर येत होता. आणि अशा पद्धतीनं गुन्हे म्हणजे पोलीस त्याच्या मागं, मग पोलिसांना बाकीचे काम सोडून त्यांच्या मागंच फिरायला लागायचं, असं सगळं होतं. तर आपल्या सिस्टीमनं ह्या गोष्टी लक्षात घेतल्या पाहिजेत आणि असे जे खतरनाक किलर असतात तर त्या किलरवरती जास्तीत जास्त बंधनं त्याच्यावरती असली पाहिजेत. बरं, आता या किलरबद्दल तुम्हाला काय अजून माहिती असेल तर तीसुद्धा कमेंटमध्ये जरूर कळवा. पुन्हा भेटूया पुढच्या भागामध्ये एका नवीन विषयासह. तोपर्यंत धन्यवाद.